आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शास्त्री चौक मिरज येथे बबलू टी स्टॉल प्रसिद्ध असे चहा पेयालय. मिरजकर नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी. मराठी युवक उद्योग व्यवसायामध्ये सहभागी होत नाही असे म्हटले जाते, परंतु असे काही युवक आहेत ज्यांनी आपल्या व्यवसायामध्ये गगनभरारी घेतलेली आहे आपल्या क्वालिटी आणि क्वांटिटीच्या दमावरती. असंच एक नाव आहे, ते म्हणजे बबलू टी स्टॉल. पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्रीचे 10 वाजेपर्यंत प्रामाणिकपणे, निष्ठेने चवदार चहा सर्वांना पाजून दिवसभर त्या चहाची चव जिभेवर राहते. अशा प्रकारचं उद्योग व्यवसाय उभा करून आपल्या प्रपंचाचा गाडा चालवणारे उद्योजक, दिवसाला किमान 2-3 हजार रुपयाचा गल्ला असणारे, महिन्याला 90,000 रुपये कमवणारे, एखाद्या सरकारी नोकराला सुद्धा लाजवेल अशी कमाई साध्या उद्योगधंद्यांमध्ये आहे. यांच्या तरुणाईला कळाले पाहिजे, प्रत्येकजण नोकरीच्या पाठीमागे धावतो आणि उद्योग व्यवसायाकडे पाठ फिरवतो. त्यामुळे या बबलू टी स्टॉलच्या माध्यमातून लोकांनी आदर्श घ्यावा.
संघर्ष नायक न्यूजच्या वतीनं जे छोटे मोठे व्यापारी असतात त्या व्यापाऱ्यांना एक आपलं बळ मिळावं, या माध्यमातून त्यांचा व्यवसाय वृद्धी व्हावा, या माध्यमातून आपण नाही का एक संकल्पना आयोजित केलेली आहे. आणि या संकल्पनेच्या आधारे या ठिकाणी या नदीवेस भागामध्ये शास्त्री चौक येथे बबलू टी स्टॉल हे एक प्रसिद्ध चहा पेयालय आहे. या ठिकाणी प्रचंड ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळत असतो. चहासुद्धा चवदार आहे, लज्जतदार चहा आहे आणि महाराष्ट्राची ही चहाची परंपरा आहे. या ठिकाणी त्या चहा बबलू टी स्टॉलचे प्रोपरायटर रोहित आदुके सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत मेहनत घेत असतात. अत्यंत मेहनतीच्या जीवावरती, कष्टाच्या जीवावरती लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करत असतात. अशा या महाराष्ट्रीयन आमच्या बांधवांना व्यवसाय वाढावा, व्यवसाय चांगल्या पद्धतीने करावा आणि आपला प्रापंचिक संसार त्यांना चांगला चालवता यावा या उद्देशानंच आम्ही ही संकल्पना राबवलेली आहे. तरी आपण त्यांना या संघर्ष नायक न्यूज चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. ग्राहकांनी यांना प्रचंड प्रतिसाद दिल्याबद्दल ग्राहकांचेही मी धन्यवाद मानतो. जय महाराष्ट्र.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.